चालू असताना एक मतदारसंघामध्ये निदर्शनास आलं की आपल्या या भागात तरुण आणि तरुणी बेरो बेरोजगार आहेत त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे म्हणून ही कल्पना सुचली आणि त्या हिशोबाने आम्ही मित्रपरिवार भैरवनाथ शुगर उद्योग समूह यांच्या मार्फत हे आयोजित केलं आणि त्याला तुम्ही बघताय भरपूर प्रतिसाद मिळतोय आणि सगळ्यांना नोकरी मिळेल अशी व्यवस्था आपण इथं केलेली आहे आतापर्यंत किती मुलामुले किती नागरिक आपण ऑनलाईन त्यांना एक लिंक दिली एक आपण त्यांना एक ऑनलाईन लिंक दिली होती त्या लिंकवरती साधारण नऊशे ते हजार मुलांच ऑलरेडी त्यांचं आअ... काय म्हणतात त्यांना रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि ऑफलाईन आता जे मुलं इथं समक्ष आलीत त्यांना ती सुविधा मिळाली नाही किंवा त्यांच्यापर्यंत उशीर मिळालं ते लोक त्या डायरेक्ट इथं साठी अवेलेबल आहेत कोण असेल सर्व मिळून मला वाटतं पंचेचाळीस ते पन्नास कंपन्या आहेत आय टी असेल फार्मा असेल बँकिंग असेल सगळ्याच कंपन्या पंचेचाळीस ते पन्नास कंपन्या आपण इथं बोलवलेत आणि पाचवी शिक्षण असू द्यात किंवा ग्रॅज्युएट इंजिनिअरिंग फार्मा या सगळ्या पद्धतीच्या मुलामुलींना नोकरी मिळण्याची आपण व्यवस्था केलेली आहे त्या पद्धतीच्या सर्व कंपन्या आज इथं आपल्या आप पंढरपूर शहरामध्ये उपस्थित आहेत महाविकास आघाडी मधून अद्यापही पंढरपूरमध्ये कुठे नाव चर्चेत आले नाही आघाडी मधून अद्यापही कुठे उमेदवारी बाबत घोषणा कुठे करण्यात आली नाहीये याबाबत आपण देखील भेट भेटलेला देखील शिरखर यांना देखील भेटले देखील दिसून आलंय काय सांगाल याबाबत ते तर दाखवून राहिलेलं आहे मी पवार साहेबांची दोन ते तीन वेळा भेट घेतली आहे जयंत पाटील साहेबांची भेट घेतलेली आहे आदरणीय सुप्रताई सुळे यांची भेट घेतलेली आहे आणि मी इच्छुक आहे आणि मी त्या हिशोबाने मागणी केलेली आहे आता येणाऱ्या काळात पक्ष सांगतील त्या हिशोबाने पुढच्या घटना घडत राहतील